जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती तसंच इतर ज्या काही अपडेट असेल तर त्या अपडेट आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर महत्त्वाचं या ठिकाणी जे काही शिक्षक भरती आहे तर ते शिक्षक भरती बघा या ठिकाणी जवळपास या ठिकाणी जे काही कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आहे तर त्यांच्या वतीने एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे तर तो देखील सध्या बघा इथं निर्गमित करण्यात आले. त्याच्यामध्ये जवळपास या ठिकाणी 232 जे काही शिक्षकांची पदांची त्या ठिकाणी निर्मिती करण्यात आली आहे. त्याच्यात विशेष या ठिकाणी म्हणजे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची देखील पदं सध्या असणार आहे. आता ह्याच्यामध्ये जो GR आहे तर तो GR नेमका कोणत्या विभागाचा आहे आणि नेमकी पदभरती कुठं होणार आहे तर संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा बघा ह्या जो काही महाराष्ट्र शासनाचा GR आहे 24 नोव्हेंबर 2025चा आताचा लेटेस्ट GR आहे. कौशल्य, रोजगार व उद्योजकता व नाविन्यता विभाग या ठिकाणी त्यांच्या वतीने इथं निर्गमित करण्यात आला आहे. इथे मजकूर जो आहे तर तो रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकरिता शिक्षक व शिक्षकेतर पदाची निर्मिती करण्याबाबत अशा पद्धतीने इथं हेडलाईन देण्यात आली आहे. आता ह्याच्यामध्ये सविस्तर ह्या ठिकाणी बघा जे काही वाचामध्ये एकूण 7 संदर्भ इथं देण्यात आले, त्याच्यामध्ये आपण जे महत्त्वाचं आहे तर ते सध्या बघा बघूया. आता ह्याच्यामध्ये जे काही राज्यातील युवक युवतींना एकात्मिक आणि समग्र स्वरूपाचे कौशल्य प्रशिक्षण देण्याकरिता पोषक वातावरण निर्मिती करण्यासाठी राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यताप्राप्त कौशल्य आधारित उच्च शिक्षणाद्वारे रोजगारक्षम करून त्यांना रोजगार स्वयंरोजगार संधी निर्माण करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी महत्त्वाचं जे काही महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ आहे तर त्याची स्थापना सध्या बघा करण्यात आली होती. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ह्या ठिकाणी रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकरिता इथं बघा रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकरिता 232 शिक्षक, त्यानंतर 107 जे आहे तर ते शिक्षकेतर कर्मचारी अशी एकूण 339 नवीन पद निर्मिती करण्याबाबतचा जो काही प्रस्ताव आहे तर तो सध्या बघा या ठिकाणी नवीन पद निर्मिती असेल, पदाचे पुनरुज्जीवन असेल, त्या अनुषंगाने या ठिकाणी प्रस्ताव जो आहे तर तो प्रस्ताव मांडण्यात आला होता. आता ह्याच्यावरती जी काही सध्या शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय नेमका काय झाला तर इथं बघा शासन निर्णय ह्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामध्ये रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकरिता खालील नमूद केलेल्या पदनिर्मिती करण्यात येत असून सदर पदांना त्यांच्या नावासमोर दर्शवल्याप्रमाणे 7व्या वेतन आयोगाची वेतन श्रेणी या ठिकाणी लागू करण्यात येत आहे. ह्याच्यामध्ये शिक्षकांची जी काही पदं आहे तर ती पदं नेमकी या ठिकाणी बघा कोणकोणती असणार आहे तर इथे आपल्याला दिसते पदनाम, त्याच्यानंतर नवीन पद निर्मितीची संख्या, 6व्या वेतननुसार वेतन श्रेणी आणि 7व्या वेतननुसार जो काही आयोगानुसार वेतन श्रेणी अशा पद्धतीने इथं देण्यात आले. त्याच्यामध्ये बघा प्राध्यापकाची 34 पदं आहे, वेतन श्रेणी इथं 6व्या आणि हे 7वा वेतन आयोग अशा पद्धतीने इथं देण्यात आले आहे. प्राध्यापकसाठी 37,400 ते 67,000 म्हणजे ग्रेड पे या ठिकाणी 10,000 अशा पद्धतीने आहे. सातव्या वेतनानुसार 1,44,200 ते 2,18,200 म्हणजे लेवल 14 इथं बघा देण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरं जे येतं संयोगी प्राध्यापक, त्याच्यामध्ये किती पद आहे तर 60 पद. त्याचं बघा इथं जो काही ग्रेड पे आहे तो देण्यात आला आहे 37,400 ते 67,000 सहाव्यानुसार आणि हे सातव्यानुसार लेवल 13. त्यानंतर सहाय्यक प्राध्यापक 138 पद आहे सर्वात जास्त, म्हणजे इथं सहाय्यक प्राध्यापकाचे 138 पदं, त्याचा जो काही ग्रेड पे इथं देण्यात आला आहे. तर ही संपूर्ण जी काही पदं आहे तर ही पदं सध्या बघा या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे ह्या पदांची जी जाहिरात आहे तर ती आगामी काळात आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे ह्याच्यामध्ये जे जे उमेदवार सध्या बघा पात्र असतील तर त्यांच्यासाठी महत्त्वाची ही एक संधी असणार आहे. आता ह्याच्यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे देखील सध्या बघा इथं जी काही पदं आहे तर ती पदं देण्यात आली. त्याच्यामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जी काही पदं आहे तर ती पदं म्हणजे उपकुल सचिव 7 पदं आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी तुम्ही 6व्या आणि 7व्या वेतन आयोगानुसार जी काही वेतन श्रेणी आहे ते बघू शकतात. सहाय्यक कुल सचिवची 7 पदं, कक्ष अधिकारीची 14 पदं, सहाय्यक कक्ष अधिकारीची 7 पदं, वरिष्ठ लेखापाल 6 पदं, त्यानंतर लेखापालाची 12 पदं, त्यानंतर माहिती तंत्रज्ञान अधिकारी तथा सिनियर प्रोग्रामर 1 पद. त्यानंतर बघा इथं पुढे पदं जी देण्यात आली ती म्हणजे वरिष्ठ ग्रंथालय सहाय्यक 1 पद, कनिष्ठ ग्रंथालय सहाय्यक 2 पद, कनिष्ठ लिपिक 8, वरिष्ठ लिपिक 8, कनिष्ठ सहाय्यक 1, कनिष्ठ सहाय्यक 1, तंत्र सहाय्यक 8, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक 24 अशी 107 पदं जी आहे तर ती ही या ठिकाणी शिक्षकेतर जे काही कर्मचारी असेल तर त्यांची या ठिकाणी बघा पदं इथं देण्यात आली. आता हे जी संपूर्ण जी पदं आहे तर ही पदं सध्या बघा इथं मंजूर त्या ठिकाणी झालेली आहे आणि ह्याच्यावर पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही बघा जाहिरातीच्या अनुषंगाने लवकरात लवकर सध्या इथं होईल. आता ह्याच्यामध्ये जी संधी असेल तर आपापल्या परीने सध्या बघा जाहिरात आल्यावर ह्याच्यामध्ये जी काही पात्रता असेल तर ती पात्रता सध्या कळणार आहे. परंतु ही जी काही पदं आहे तर ही पदं म्हणजे इथं प्राध्यापक, त्यानंतर सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की प्राध्यापक जे पद असतं त्याच्यासाठी एकतर नेट क्वालिफाय पाहिजे, बरोबर, त्यानंतर सेट क्वालिफाय, ह्याच्यामधलं कोणतंही एक असेल तर तुमची जी काही पात्रता असेल तर ती पात्रता त्या ठिकाणी होत असते. आता ह्याच्यामध्ये जी काही प्राध्यापक असेल किंवा सहाय्यक प्राध्यापक सर्वात जास्त 138 पद आहे, त्याच्यामध्ये नेमकं कोणत्या विषयाची कोणत्या त्या ठिकाणी सध्या बघा या ठिकाणी पदं येतात तर ती एकंदरीत जाहिरात आल्यावर आपल्याला सध्या इथं कळणार आहे. परंतु इथं जी काही शिक्षक पदांसाठी जी संधी आहे तर ती संधी बघा एक प्रकारे इथं सध्या आलेली आहे. आता याच्यामध्ये जी काही भरती प्रक्रिया नेमकी कशी होते त्याच्यानुसार पुढील जे काही गाईडलाईन्स असेल तर ती सध्या बघा या ठिकाणी लवकरच आपल्याला कळेल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही गुड न्यूज आहे रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकरिता महत्त्वाची जी काही पदनिर्मिती आहे तर ती निर्मिती या ठिकाणी झालेली आहे. आता याच्यामध्ये वेतन आयोगानुसार 6वा आणि 7व्यानुसार जी काही पेमेंट आहे तर ती पेमेंट देखील बघा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सध्या असणार आहे. तर ह्या संदर्भात जे उमेदवार सध्या तयारी करत आहे त्यांनी कमेंट नक्की करा, त्यांना पुढे मार्गदर्शन जे असेल तर ते आपण नक्की सध्या बघा करणार आहोत. तर ही एक महत्त्वाची जी काही माहिती आहे तर ती माहिती तुमच्यापर्यंत सध्या पोहोचवतोय, कारण ही लेटेस्ट माहिती होती. हा GR जो आहे हा GR 24 November 2025चा सध्या इथं कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या वतीने इथं निर्गमित करण्यात आला आहे. हा GR तुम्हाला संपूर्ण आपल्या टेलिग्राम चॅनलवर सध्या बघा या ठिकाणी भेटेल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे तो देखील जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच लेटेस्ट जे काही महत्त्वाचे अपडेट आहे तर त्या वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सध्या करत असतो. तर ही एक महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ज्या काही लेटेस्ट अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत आपण वेळोवेळी घेऊन येत असतो. तर तुमचे ह्या संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर ही भरी मोठी जाहिरात जी आहे तर ती जाहिरात सध्या असणार आहे आगामी काळामध्ये, तर नक्की अभ्यास सुरू ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे ह्या संदर्भात जे काही अपडेट येईल ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.